तर हॅलो गाईस, आम्ही आता संगमनेरच्या रोडने चाललेलो आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही ट्रॉफिक, तिकडची ट्रॉफिक पाहू शकता तुम्ही कशी प्रकारे ट्रॉफिक लागलेली आहे. तर रोडचं काम चालू असल्यामुळे ना भरपूर अशी ट्रॉफिक चालू आहे, चालू नाही लागलेले असं म्हणायचं आहे मला. तर असेच व्हिडिओ तुम्ही बघत राहा, कुठं स्किप न करता. तर गाईस विषय काय, इथं मोठा उडान पूल झालेला आहे संगमनेरमध्ये. तर इथून बाहेरून गाड्या काढून दिलेले खतरनाक मध्ये. तर संगमनेरमधून येताना त्यांच्या साईडला जाण्यासाठी हा रोड आहे. तर इथं सगळा भंगार साईड चालवलेलं आहे. तर इथं पाहू शकता किती ट्रॉफिक लागलेले, खतरनाक अशी गाडी ट्रॉफिक लागलेली. तर इथं पाहू शकता तुम्ही उड्डाण पुलाचं काम चालू आहे, एक नंबर खतरनाक मध्ये. तर आपण या इंडिका गाडीच्या पुढे आलोय. तर पाहू शकता तुम्ही झेंडे पण कुठे चालले. तर गाडी इथून आपण इकडे जाणार आहे आपण, आपल्याला कारण की इकडे जायचंय. तर गाडीचा टायर पाहू शकता तुम्ही किती उचलत आहे. तर कारण की रस्ताच तसा आहे, तर गाडी काय करणार आहे. तर इथं चिखल तुम्ही पाहू शकता किती खतरनाक चिखल आहे. तर इथं पाहू शकता किती चिखल. तर हा तुम्ही पाहू शकता ना, हा पूर्ण उड्डाण पूल होणार आहे गाई. तर डायरेक्ट पुण्याला जाणार आहे गाड्या, वरून जाणार संगमनेरचा रोड इकडे आतमध्ये जाण्यासाठी. तर हे दिसतंय तसे संगमनेर आहे खतरनाक मध्ये. तर हा या गाड्या चाललेल्या त्या त्यांच्या साईडने चाललेले, तर चाललंय नाशिकच्या तिकडे. खतरनाक असा रस्ता आहे गाई, एक नंबर. तर तुम्ही पाहू शकता या दोन्ही पण गाड्या तशाच आहे. आम्ही आता वरती करणार आहे गाड्या.
तर गाईज तुम्ही पाहू शकता अकॅडमीचे पोरं इकडं प्रॅक्टिस करण्यासाठी आलेले आहेत. तर हा पूर्ण ग्राउंड त्यांचाच आहे खतरनाक मध्ये. तर इथं पाहू शकता बूट वगैरे घालतात. तर इथून त्यांना पाळण्यासाठी काही पोलीस भरतीसाठी इथं रनिंगला येतात. तर हा खालती दिसतोय काय ते हे संगमनेर आहे आणि इकडं पुढं दिसतंय काय चंदनापुरीचा रस्ता जातोय हा पुन्हा हायवे खतरनाक. तर आम्हाला काही चंदनापुरीकडे जायचं. तर गाईज तुम्ही पाहू शकता संगमनेर शहर किती छान असे बंगले आहेत खतरनाक मध्ये. तर हे दिसतंय सगळे संगमनेर. आणि इथून आपल्याला आपला रोड आहे. आपण सरळ ओव्हरटेक करतोय गाडी. रस्ता इतका खराब आहे तर काय सांगू. तरी आम्ही भरपूर खराब. पाहू शकता इथून आल्याच्या नंतर इथं कंपनी लक्षात ठेवायची, इथून अकोल्याकडे जायचं रोड आहे हा. तर इथून टर्न मारायचं या साईडला, या साईडला टर्न मारायचं इथून अशा प्रकारे. टर्न मारल्याच्या नंतर परत थोडं पुढे जायचं. तर पुढं आपलं हे पूल आहे, त्या पुलाकडे.
तर इथून आपल्याला वरती जायचं आहे. तर इकडं खालती संगमनेर आहे. तर आपण या पुलापासून इकडं चाललेलो आहे गाईस. तर इथून हा रस्ता जातोय, हा रस्ता अकोल्याकडे जातोय. त्याच्यानंतर चिंचोटीकडे पण हा रस्ता जातोय. टाकवे. तर गाईस, आता आपण व्हिडिओ बंद करत आहोत. तर आपण भेटू असेच नवीन व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय बाय.